नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत तीन मित्रांची गोष्ट. पण हे तीन मित्र तुमच्या आमच्यासारखे नाही आहेत बरं का. पुढील गोष्ट नीट ऐका, म्हणजे तुम्हाला कोणत्या मित्रांची मी गोष्ट सांगत आहे ते समजेल. ज्ञान, धन आणि विश्वास या तिघांचीही खूप चांगली मैत्री होती. तिघांनाही एकमेकांबद्दल खूप प्रेम होतं. एकदा काही कारणामुळे तिघांनाही वेगळं व्हायची वेळ आली. तिघेही एकमेकांना म्हणाले, आपण गेल्यानंतर पुन्हा कुठे भेटूया? तेव्हा ज्ञान म्हणाले, मी शाळा, विद्यालय या ठिकाणी भेटेन. धन म्हणाले, मी श्रीमंत लोकांकडे भेटेन. पण विश्वास काही न बोलता शांत बसला होता. दोघांनी त्याला कारण विचारलं तर विश्वास रडत म्हणाला, मी एकदा जर गेलो तर पुन्हा कधीच नाही भेटणार. यावरून तुमच्या लक्षातच आले असेल हे तीन मित्र कोण आहेत आणि आपण त्यातून काय घेतलं पाहिजे. अशाच प्रकारच्या तुमच्या आवडत्या गोष्टी, कविता असतील तर कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.